गेल्या 6 महिन्यापासून राज्यातला मराठा समाज ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होता तो वेळ, तो क्षण आता आलेला आपल्याला दिसतोय. कारण की मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघालेला आहे आणि तो लोणावळ्यापर्यंत पोहोचलेला आहे. पण मात्र लोणावळ्यामध्येच सरकारचं शिष्टमंडळ आलेलं आहे आणि सकारात्मक चर्चा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आणि त्यांच्या कोर कमिटीसोबत झालेली आपल्याला पाहायला मिळतच आहे. कुठंतरी लोणावळ्यामध्येच विजयाचा गुलाल उधळला जाऊ शकतो आणि भव्य दिव्य स्वागत त्या ठिकाणी लोणावळ्यामध्येच केलं जाऊ शकतं अशी सुद्धा शक्यता सध्या तरी वर्तवण्यात येत आहे. कारण की सरकारच्या शिष्टमंडळाने मनोज जरांगे पाटील यांना जो काय निर्णय आहे तो देण्याची 2 वाजेपर्यंतची वेळ सांगितलेली आहे. पण मात्र तरीसुद्धा काही तांत्रिक अडचणी येतील म्हणून ती वेळ 4 वाजेपर्यंत ठेवण्यात आलेली आहे. 4 वाजेनंतर नक्कीच राज्याला आणि देशाला सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज मिळू शकते आणि महाराष्ट्रामधला जो मराठा समाज आहे त्यांना आरक्षण मिळू शकतं. आंतरवाली सराठी या गावामधून मनोज जरांगे पाटील यांनी जे 29 ऑगस्टपासून आमरण उपोषण चालू केलं होतं त्याच लढ्याला यश मिळताना सध्या आपल्याला दिसतंय. नेमकं हे संपूर्ण प्रकरण कसं झालं, काय झालं हे आपण पाहूया सूत्रांच्या माध्यमातून.
सुरुवातीला एक अतिशय मोठी बातमी, जरांगे पाटलांचा मोर्चा लोणावळ्यामध्येच थांबणार असल्याचं कळतंय, कारण राज्य सरकारनं दुपारी 4 पर्यंत वेळ मागितलेली आहे. मागण्यांविषयीचा निर्णय दुपारी 4 पर्यंत अपेक्षित आहे. सकारात्मक निर्णयाचं सरकारकडून वचन देण्यात आलेलं आहे आणि लोणावळ्यामध्ये आता गुलाल उधळून मोर्चाची सांगता होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण मुंबईमध्ये येण्याआधीच रोखल्याचा सरकारचा दावा असं सूत्रांकडून माहिती मिळते. जरांगे पाटलांचा मोर्चा आता लोणावळ्यामध्येच थांबणार का याकडे देखील लक्ष लागलंय, कारण राज्य सरकारनं दुपारी 4 पर्यंत वेळ मागितलेली आहे. मागण्यांविषयीचा निर्णय दुपारी 4 पर्यंत अपेक्षित आहे. सरकार सकारात्मक निर्णयाचं सरकारकडून वचन देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे लोणावळ्यामध्ये गुलाल उधळून मोर्चाची सांगता होणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांचा लोणावळ्यामध्ये सध्या मोर्चा आहे, मात्र हा मोर्चा आता लोणावळ्यामध्येच थांबणार की मुंबईच्या दिशेनं रवाना होणार याकडे लक्ष लागलेलं आहे, कारण राज्य सरकारनं दुपारी 4 पर्यंतची वेळ मागितलेली आहे. मागण्यांविषयीचा निर्णय दुपारी 4 पर्यंत अपेक्षित असल्याचं सूत्रांकडून कळतंय. सकारात्मक निर्णयाचं सरकारकडून वचन देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे लोणावळ्यामध्ये गुलाल उधळून मोर्चाची सांगता होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत.
तर अशा पद्धतीनं सरकारचं शिष्टमंडळ हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेलं होतं. मनोज जरांगे पाटील यांनी तरीसुद्धा सांगितलेलं आहे की जे त्यांच्या वाहनांचा ताफा आहे, संपूर्ण मराठा समाजाच्या गाड्या आहेत, त्यांच्या वाहनांची तोंड त्या मुंबईच्या दिशेनेच आहेत, पण मात्र सरकारने ठोस निर्णय दिला तर नक्कीच वाहनांची तोंड बदलली जातील आणि पुन्हा एकदा गावाच्या दिशेनं परतावं लागेल. कारण की मराठ्यांना आरक्षण जर लोणावळ्यामध्येच मिळालं तर त्याच ठिकाणी विजयी सभा होईल, गुलाल उधळला जाईल. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी पहिल्यापासून सांगितलं होतं की त्यांची मागणी लवकरात लवकर सरकारने मान्य करावी, सरकारला हे परवडणार नाही, झेलणारही नाही आणि झेपणारही नाही, असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी वारंवार सांगितलेलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही अंतरवाली सराटीमधून जेव्हा निघलो तेव्हा जरी सरकारने ही गोष्ट मान्य केली असती तरी जरी तेव्हा आम्हाला ते मान्य असली असती, जेव्हा आम्ही पुढच्या मुक्कामाला पोहोचलो तेव्हा जरी मान्य केली असती तरी आम्ही तिथंच विजय उत्साह केला असता, गुलाल उधळला असता. आमचं म्हणणं केवळ हेच आहे की रस्त्यामध्ये आम्ही जिथं कुठं आहोत तिथं जरी आम्हाला सरकारने ठोस निर्णय दिला तर आम्ही त्याच ठिकाणी विजय उत्सव साजरा करू, गुलाल उधळू. त्यांनी असं सुद्धा सांगितलं की आम्ही मुंबईला आरक्षण मागण्यासाठी जात आहोत आणि तेच आरक्षण जर आम्हाला लोणावळ्यामध्ये मिळत असेल तर नक्कीच लोणावळ्यामध्ये सुद्धा विजयाची तयारी, गुलाल सुद्धा उधळला जाऊ शकतो. येणाऱ्या काही तासांमध्येच आपल्याला समजणार आहे की नेमकं सरकारने काय भूमिका घेतली आहे आणि सरकार त्या पद्धतीनं ठाम राहील का, ठोस निर्णय देईल का, हे आपल्याला नक्कीच काही तासामध्येच समजणार आहे. एकंदरीत वेळोवेळच्या अपडेटसाठी मराठा आरक्षणाच्या विषयी सविस्तर माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.